शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, देवळा, त्यानंतर कळवण, येवला, येवला अंदरसूल, lasalgaon, Solapur या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट. पुणे, पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील लाईव्ह अपडेट काय आहे त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आज पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये जास्तीचे दर काय चालू आहे आणि पस्तीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि चार हजार रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे ते सुद्धा जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. करू शकता. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक तेवीस हजार चारशे क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त पस्तीसशे, सरासरी एकतीसशे रुपयापर्यंतचे मार्केट. नाशिक जिल्ह्यात आज तीन एकतीसशेच्या सरासरी एकतीसशेच्या पर्यंत सरासरी दर गेला आहे. जास्तीत दर या ठिकाणी पस्तीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी बघितलं तर देवळा या ठिकाणी सुद्धा उन्हाळ्यासाठी आज आवक सात हजार दोनशे क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त तेहतीसशे, सरासरी तीन हजार पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी तेहतीसशे, खेड चाकण तीन हजार, भुसावळ एकतीसशे, अमरावती फळ भाजीपाला लोकल कांदा पस्तीसशे, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा बत्तीसशे पन्नास, त्यानंतर पुणे तीन हजार, पुणे पिंपरी तीन हजार, पुणे मोशी लोकल कांदा तेवीसशे. त्याचनंतर या ठिकाणी बघितलं इस्लामपूर लोकल कांदा बत्तीसशे, वाई लोकल कांदा बत्तीसशे, कामठी चार हजार रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर येवला या ठिकाणी उन्हाळ्यासाठी आज या ठिकाणी एकतीसशे अकरा रुपयापर्यंतचे मार्केट. येवला अंदरसूल उन्हाळ्यासाठी एकतीसशे एक रुपयापर्यंतचे मार्केट. lasalgaon उन्हाळ्यासाठी तेहतीसशे एक रुपयापर्यंतचे मार्केट. सिन्नर नायगाव उन्हाळ्यासाठी एकतीसशे त्र्याहत्तर. मनमाड या ठिकाणी बाजार समितीमध्ये सुद्धा उन्हाळी कांद्यासाठी आज एकतीसशे चौसष्ट रुपयापर्यंतचे बाजारभाव. चार हजार रुपयापर्यंत तुरळक बाजार समितीमध्ये आवक कमी असल्याने बाजारभाव आहे, परंतु या ठिकाणी जास्तीचे दर आणि सरासरी एकतीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंत नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये आज रोजी चालू आहे. व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. धन्यवाद.